अस्सलाम वालेकुम, नमस्कार. मी खलील सय्यद, जो ईद ए मिलादुन नबी जुलूस कमिटी उस्मानाबादचा कार्याध्यक्ष कार्याध्यक्ष आहे. आणि उद्या ठरल्याप्रमाणे जे आहे की म मिरवणूक निघणार आहे हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जन्मदिनानिमित्त, म्हणजे पाच तारखेला ही मिरवणूक अ, काढली जाते दरवर्षी. परंतु सतत तीन वर्ष ही म, ग गणेशोत्सव असल्यामुळे आणि गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी, अ, मागच्या वर्षी विसर्जन होतं, पण आता या वर्षी आदल्या दिवशी विसर्जन आले, जुलूस आला होता. मग आम्ही ते आठ तारखेला यावर्षी केलेलं आहे. आणि आठ तारखेला केलं असल्यामुळे की मस्जिद अरबपासून ही मिरवणूक निघेल. ते महबूबगंज, आझाद चौक, तालीम चौक, शम चौक, मदिना मदिना चौक मार होत मा- मार्फत दर्गा मैदानावरती दर्गाच्या समोर अ, हे जुलूस येणार आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या उद्देशिकेमध्ये लिहिलेले स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, त्याच पुढे जाऊन आपण असं म्हणतो की बंधुभाव, राष्ट्रीय एकात्मता आणि भाईचारा टिकला पाहिजे. की या देशामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक जातीचे लोक आहेत, याच्या सगळ्यांचे सण उत्सव हे सा आपण साजरी करण्यामध्ये सहभागी होतो. याच्यामुळे या देशाची राष्ट्रीय एकात्मता आणि अखंडता अबाधित राहते, आपसामध्ये बंधुभाव निर्माण होतो आणि एक चांगला संदेश जातो. हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इस्लाम धर्माचे शेवटचे पैगंबर, यांनी बंधुभाव स्व निर्माण केला, ल- व्यक्ती स्वातंत्र्य निर्माण केलं, महिलांना समान अधिकार दिले आणि सगळ्यांना जगण्याचा समान अधिकार दिलाचा हा विचार पोचव पोचवण्याचं काम आपली नैतिक जबाबदारी आहे. म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येने तीन वाजता अरब मस्जिद उस्मानाबाद येथे उपस्थित राहावे आणि या याच्यामध्ये सहभागी होऊन, जुलूसमध्ये सहभागी होऊन याची शोभा वाढवावी, असं मी आपल्याला नम्र आवाहन करतो.